पुढची बातमी पाहूयात. कोरोमंडलच्या विरोधामध्ये आता मुनगंटीवार चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांच्या हितासाठी गाठलं पोलीस ठाणे. बल्लारपूर पोलीस ठाण्यामध्ये लेखी तक्रार मुनगंटीवारांनी दाखल केलेली आहे. शेतकऱ्यांवर होणाऱ्या आर्थिक अन्यायाविरोधात कायदेशीर लढ्याची ठाम भूमिका घेत शेतकऱ्यांना रासायनिक खत देताना जबरदस्तीने इतर उत्पादनं खरेदी करण्यास भाग पाडणाऱ्या कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनी विरोधात मुनगंटीवारांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे.
परिषदनी त्यांना खताचं वाटप आणि वितरण कशा पद्धतीने करावं अतिशय स्पष्टपणे सांगितलं. जिल्हाधिकारी महोदयांनी त्यांना एकदा नव्हे दोनदा नोटीस दिल्या की तुम्ही खताचं वितरण करत असताना याचं लिंकिंग करण्याचा हट्ट करू नये. पण जे लोक यांच्या शेतकऱ्यांच्या हिताच्या DAP खताची खरेदी करतात तेव्हा हे जबरदस्तीने सांगतात की यासोबत तुम्हाला sulphur, nano DAP, PDM potash 15-15-15 जबरदस्तीने का घेतील?